नमस्कार, मी रमेश कर्डिले, financial consultant and mutual fund advisor. गेले 21 वर्ष दिव्यदीप इन्व्हेस्टमेंट्स या फर्मच्या नावाने मी सेवा पुरवतो. लार्ज कॅप आणि मिड कॅप या ओपन एंडेड इक्विटी फंड्स असतात, ज्या आपल्या मालमत्तेपैकी किमान 35% लार्ज कॅप आणि 35% मिड कॅपमध्ये गुंतवणूक करतात. लार्ज कॅप कंपन्या स्थिरता देतात, तर मिड कॅप कंपन्या उच्च वाढीच्या शक्यता देतात. हा संयम सुरक्षिततेसह चांगल्या परताव्याची संधी देतो आणि दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्यास मदत करतो. ICICI Prudential large and mid cap फंडचे स्पष्टीकरण. हा फंड लार्ज कॅपमध्ये स्थिर गुंतवणूक आणि मिड कॅपमध्ये आक्रमक वाढीची संधी यांचे मिश्रण करून दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याचा उद्देश ठेवतो. फंडाचा पोर्टफोलिओ टॉप डाऊन आणि बॉटम अप अशा दोन्ही पद्धतीने तयार केला जातो. यामध्ये मजबूत आणि वाढीची शक्यता असणाऱ्या कंपन्या निवडल्या जातात. अनेक फंडापेक्षा वेगळेपण म्हणजे हा फंड चार बकेट्समध्ये गुंतवणूक करतो: देशांतर्गत स्ट्रक्चरल, देशांतर्गत सायक्लिकल, जागतिक स्ट्रक्चरल आणि जागतिक सायक्लिकल संकल्पना. हा फंड कमकुवत व्यवसायांपासून आणि जास्त किमतींच्या स्टॉकपासून दूर राहतो. मिड स्मॉल कॅपमध्ये समभागांचे प्रमाण रणनीतीनुसार बदलून तो जास्त परताव्यासाठी प्रयत्न करतो आणि जोखीमही मर्यादितच ठेवतो. हा फंड अशा गुंतवणूकदारांसाठी योग्य आहे जे किमान 5 वर्षाचा कालावधी लक्षात ठेवून गुंतवणूक करतात आणि स्थिरतेसोबत वाढीची संधी शोधतात. SIP, lump sum किंवा SWP या माध्यमातून गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी हा फंड उपयुक्त आहे, कारण हाय क्वालिटी लार्ज आणि मिडकॅप कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. सध्या मार्केट व्हॅल्युएशन कमी झालेले आहे, त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी ही योग्य वेळ आहे. भारतातील स्ट्रक्चरल स्ट्रेंथ मजबूत आहे. वाढती ग्राहक क्षमता, मजबूत बॅलन्स शीट्स आणि कमी कर्जाचे प्रमाण यामुळे दीर्घकालीन वाढीची चांगली शक्यता आहे. लार्ज कॅप आणि मिड कॅप फंड्समध्ये चालू इकॉनॉमिक्स रिकव्हरीचा चांगला फायदा होईल.